खरोखर याचं उत्पादन चांगलं आलं आहे?
नाही, याचा थोडक्यात सांगण्यात म्हटलं तर याचा खूप अनुभव मी घेतलेला आहे. माझं ॲग्रिकल्चर BSc शिक्षण आहे.
अरे वा, चला, म्हणजे तुम्ही एक काय म्हणता त्याला ॲडव्हान्स शेतकरी आहे तुम्ही असं म्हणा.
तर मी याच्यात मी प्रत्यक्ष बियाण्याचा अनुभव घेतला आणि त्या अनुभवानुसार मी हे शेती करतोय आणि मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की जे आपण अनुभवलेलं आहे त्याच्यावर जास्त भर द्या. म्हणून मी दफ्तरी सीड्स या कंपनीचे सगळे वाण लावतो. याचा अर्थ त्याचे उत्पादन चांगली क्षमता आहे, चांगले वाण आहेत, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त दफ्तरीचे हे सीड लागवड करतो.
नमस्कार साहेब.
नमस्कार, माझं नाव संदीप गणेश चव्हाण, गाव डिक्साई, तालुका जिल्हा जळगाव.
नमस्कार साहेब, आपलं नाव काय? मोबाईल नंबर आपला?
8308361570.
असं का? तुमच्याकडे शेती किती आहे मग?
माझ्याकडे टोटल स्वतःची शेती 5 बिघे आहे, पण बाहेरची 25 एकर क्षेत्र माझ्याकडे आहे.
म्हणजे बाहेरचं 25 एकर क्षेत्र तुम्ही यानं मक्त्यानं करता.
केलेलं आहे. हो.
आता जे आपण उभे आहे या तुरीमध्ये, ही तूर तुम्ही कोण्या कंपनीची लावली आणि कोणती व्हेरायटी लावली?
ही दफ्तरी गोल्ड म्हणून व्हरायटी लावलेली आपण.
दफ्तरीची गोल्ड म्हणून लावली आहे, 48 गोल्ड लावलेली आहे.
हो, हा डब्बे 48 गोल्ड.
हा, असं असं. ही किती क्षेत्र लावला तुम्ही?
हे 6 एकर लावलेलं आहे.
6 एकर लावलेला आहे.
6 एकर
6 एकर लावलेला आहे. बरं, तुम्ही याची पेरणी कधी केली होती?
2 जुलैला केली होती याची पेरणी.
2 जुलैला पेरणी केली होती. आणि 2 जुलैला पेरणी केली तर अंतर किती ठेवलं होतं दोन झाडात?
याचं रो टू रो, झाड ते झाड 5 फुटाचं आहे आणि असं रुंदीला 8 फुटाचं आहे.
म्हणजे झाड रो टू रो 5 फूट आणि दोन झाडातलं मधातलं डिस्टन्स 8 फुटाचं.
5 फूट 8 फूट.
बापरे बाप, भरपूर ठेवलं तुम्ही त्या मानानं म्हणजे.
उत्पन्न आणि दाणे खूप चांगले टपोरे पण आहे. 5 दाण्यांची शेंग आहे आणि याच्यावर मी 3 स्प्रे घेतलेले आहे. अळीचं मुख्य व्यवस्थापन व्यवस्थित केलं, त्याच्यामुळे मला उत्पन्नाचं खूप अपेक्षित आहे.
बरं, बाकी व्हेरायटीमध्ये जे लावलेले आहे तुरी, आता बाकी काही कंपनीच्या तुरी वगैरे बघतो, त्यामध्ये तुम्हाला कशी वाटली गोल्ड, कशी वाटली?
ही गोल्ड रोग प्रतिकार शक्ती पण आहे एक, आणि तिच्यात हिची जी शेंग आहे ही लांब आहे.
असं. हा, हिची शेंग लांब आहे.
हा, लांब आहे आणि दाणे जे आहेत ते टपोरे आहेत, साईज जरा चांगली आहे याची, त्यामुळे मी हे वाण निवडलेलं होतं.
हा, दाणे टपोरे. असं असं. आणि झाडाचं बूड वगैरे कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे बूड जे बघत आहे तुम्ही आता झाडाचं आपल्याला हे बुंदा म्हणजे बघा आता, आणि ब्रँचेस कसे वाटले तुम्हाला?
झाडाचा बुंदाही खूप छान आहे, ब्रँचेसही खूप चांगले आहे.
आणि परत हे जमिनीवर लोळते काही?
हो, वजन म्हणजे तिचं तेवढं वजन कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीने ती खालच्या जमिनीतून मॅच्युरिटी आहे आहे.
मॅच्युरिटी आहे तिची, म्हणजे पाहिजेशी लोळत नाही, म्हणजे झाड बुंदा जाडा असल्यामुळे ती जमिनीपासून थोडी वर राहते, म्हणजे नुकसान होत नाही.
हा, म्हणजे वर राहते, म्हणजे जमिनीला जे नुकसान होणार आहे, जे बुरशी वगैरे काही त्या किड्या मुंग्या ते काही लागत नाही.
हा हा, लागत नाही ला. बघा हे झाड म्हणजे भाऊंचं शेतातलं जे एकसारखे शेंगा बुंदा. तुम्ही जे याच्यामध्ये जे आंतरपीक पेरलं होतं ते कोणतं घेतलं होतं?
सोयाबीन घेतला होता सर, दफ्तरीचाच घेतला,
सोयाबीन कोणतं घेतलं होतं तुम्ही? दफ्तरीचं सोयाबीन घेतलं होतं. असं चला चांगलं आहे. म्हणजे कोणती व्हरायटी लावली होती?
दफ्तरीची सोयाबीनची मी चेतक लावली होती, आरलीची चेतक.
चेतक लावलेली होती का? अरे वा, बढिया. म्हणजे तुम्ही दफ्तरीचं सोयाबीन चेतक सुद्धा लावलं आणि दफ्तरीची तूर गोल्ड पण लावली 48.
हो, आणि मी परत आता गहू पण लावलेला आहे.
गहू पण लावलेला आहे तुम्ही, हरभरा पण लावलेला आहे.
हो, आणि हरभरा पण लावलेला आहे, कारण की मी दफ्तरीचे पूर्ण जेवढ
हे दफ्तरीचे पूर्ण फॅन आहेत.
दफ्तरी सीड्स.
आणि तुम्ही हे जे दफ्तरीचे वाण लावून राहिले, हे तुम्हाला कुठून काही माहिती मिळाली का बा खरोखर याचं उत्पादन चांगलं आलं आहे?
नाही, याचा थोडक्यात सांगण्यात म्हटलं तर याचा खूप अनुभव मी घेतलेला आहे. माझं ॲग्रिकल्चर BSc शिक्षण आहे.
अरे वा, चला, म्हणजे तुम्ही एक काय म्हणता त्याला ॲडव्हान्स शेतकरी आहे तुम्ही असं म्हणा.
तर मी याच्यात मी प्रत्यक्ष बियाण्याचा अनुभव घेतला आणि त्या अनुभवानुसार मी ही शेती करतोय आणि मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की जे आपण अनुभवलेलं आहे त्याच्यावर जास्त भर द्या. म्हणून मी दफ्तरी सीड्स या कंपनीचे सगळे वाण लावतो. याचा अर्थ त्याचे उत्पादन चांगली क्षमता आहे, चांगले वाण आहेत, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त दफ्तरीचे हे सीड लागवड करतो.
समोर पाणी.
चला चला, बघू बघू आपण थोडस भाऊचे दफ्तरी गोल्ड आता म्हणजे कसं आहे, कसं वाटलं आपल्याला यामध्ये. म्हणजे भाऊ तुम्ही दिसले पाहिजे. या क्षेत्रामध्ये आपण जे फिरून राहिलो आहे, हे दफ्तरी 48 गोल्ड या वाणाची अतिशय सुंदर प्रकारे उत्पादन येईल असं भाऊची अपेक्षा आहे.
10 दिवसात
आणि झाडाची संख्या, झाडावरती फलधारणा आणि ही भाऊच्या म्हणण्यानुसार बा टपोर दाणे, 4 दाणी 5 दाणी शेंग. आणि दादा, ही व्हायरसला वगैरे काही आलं का याच्यामध्ये? दिसलं का तुम्हाला व्हायरस?
हा, याच्यात मुख्यत्वे ज्या इतर कंपनीच्या ज्या व्हरायटी आपण लावतो तर त्या व्हरायटीमध्ये मर रोगाचं प्रमाण जास्त असतो.
असं
त्याच्यामुळे इथल्या एकही झाड तुम्हाला मर दिसणार नाही. कॅमेरा आपल्या समोर आहे, एकही झाड दिसणार नाही,
म्हणजे मर तुम्हाला कुठंच असं आढळलं नाही तुम्हाला? 48 गोल्ड मध्ये मर आढळलेला नाही.
बिलकुल नाही. एक मर म्हणून काहीच नाही,
मर रोगात सहनशील व्हरायटी आहे.
आणि शेंगा गळणं वगैरे जे लोक सांगतात तुम्हाला का शेंगा गळतात किंवा हे अशातला काही प्रकार आढळलेला आहे?
काहीच नाही, बिलकुल नाही, काहीच नाही. प्रत्यक्षात आपल्या शेतात आता 80 ते 90% शेंगा परिपक्व झालेल्या आहेत, त्या गळलेल्या काही दिसतच नाही, ते बिलकुल काहीच नाही.
आणि आपण जे दादाचं 6 एकर क्षेत्र बघतोय, अतिशय सुंदर क्षेत्र आहे आणि यामध्ये कुठे मर नाही, 4 दाणे 5 दाणे शेंग आहे, टपोर दाणा आहे आणि ते या बाबतीत खूप समाधानी आहे. नमस्कार दादा, मी दफ्तरी ॲग्रोतर्फे विजय घोरमाडे आणि माझी टीम तुमचं स्वागत करतो.
नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद.
भाऊचा फोटो.